दर्शक हो, नमस्कार. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये 30 वर्षापासून आमदार असणारे बबनराव शिंदे यांना मोठा धक्का बसला असून या निवडणुकीमध्ये त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांचा पराभव झालेला आहे. आणि इथे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये 30,204 मतांनी विजय मिळवलेला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीकरता शिंदे आणि अभिजीत पाटील यांच्यात मोठी रस्सीखेच झाली होती. मात्र पवार यांनी अभिजीत पाटील यांच्यावरच विश्वास ठेवत त्यांना उमेदवारी दिली. तसेच मोहिते पाटील यांची ताकद त्यांच्या पाठीशी लावली होती. पंढरपूर भागातील 42 गावांनी पाटील यांना चांगली साथ दिली. वास्तविक पाहता इथे विठ्ठल परिवाराने, पांडुरंग परिवाराने अभिजीत पाटील यांच्या विरोधात प्रचार केला होता. मात्र तरीही जनतेने मात्र अभिजीत पाटील यांनाच मतदान केलेलं दिसतंय आणि विक्रमी अशा 30,000 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. शिंदे हे गेल्या 30 वर्षापासून माढा तालुक्याचं नेतृत्व करत होते मतदारसंघाचं आणि 2009 पासून पुनर्रचित मतदारसंघात ते 3 वेळा विक्रमी मतांनी विजयी झाले. मात्र त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांना उमेदवारी दिल्यामुळं या मतदारसंघात अभिजीत पाटील यांचा विजय सुकर झालेला दिसतो आहे आणि जवळपास 30,000 मतांनी ते विजयी झालेले आहेत. शिंदे आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये असणारा राजकीय संघर्षही याला कारणीभूत ठरलेला आहे. मोहिते पाटील यांनी माळशिरस भागातल्या 14 गावात तसेच माढा तालुक्यात चांगला प्रचार केला होता अभिजीत पाटील यांच्याकरता आणि इथून आता अभिजीत पाटील यांचा विजय झालेला आहे आणि त्यांनी विक्रम रचला आहे. मागील 3 वर्षापूर्वी राजकारणात उतरलेले अभिजीत पाटील यांनी पहिल्यांदा विठ्ठल कारखाना जिंकला, नंतर सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ते उतरले तर त्यांना पराभूत करवला. मात्र यानंतर त्यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी केली होती. मात्र अचानक त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघ निवडला, कारण त्यांचं गाव देगाव हे माढा विधानसभा मतदारसंघात आहे आणि त्यांचा कारखानाही याच मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्यांनी माढ्यामधून निवडणूक लढवली आणि ते चांगल्या मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. पंढरपूर भागातून पहिल्यांदाच माढा मतदारसंघातून आमदार निवडला गेलेला आहे.